हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्याजणी?
स्वस्थ रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogsमध्ये खूप खूप स्वागत. आज आहे राखी पौर्णिमा. तुम्हा सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
Hello, welcome.
आज आहे पौर्णिमा, तर त्यानिमित्ताने शुभांगी वहिनींनी इथं सत्यनारायणाची कथा पण ठेवलेली आहे आणि राखी सेलिब्रेशन पण ठेवलं. त्यानिमित्तानं आम्हाला सर्वांना इथंच बोलवलं होतं प्रसादाला आणि राखी पौर्णिमेचं सेलिब्रेशन करायला. तर आता सगळेजण आम्ही इथं आलो आहोत आणि आजचं सेलिब्रेशन शुभांगी वहिनीकडं आहे. सर्वांनी पहा, ह्या कशा छान सुंदर मिठाया बनवून आणलेल्या आहेत.
दरवर्षी काही राखी पौर्णिमेसाठी आम्हाला महाराष्ट्रात जाणं होत नाही प्रत्येकाला, तर आम्ही इथंच आमच्या ग्रुपमध्ये राखी पौर्णिमा साजरी करतो. आणि दरवर्षी सगळी मुलं पण असतात. आता बरेच वर्ष झालं मुलं बाहेर गेलेली आहेत, त्याच्यामुळं पण आम्ही जेवढे जण एकत्र असतो तेवढा आवर्जून हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो. दरवर्षी कुणाच्या नाही कुणाच्या घरी हा कार्यक्रम होतच असतो. तर आज तुमच्यासोबत आम्ही हा शेअर करत आहोत. तर कार्यक्रम शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. एकत्र आलं की सगळ्यांचा हसी मजाक चालूच असतो. इथं या सगळ्या नणदा मला भाऊजे म्हणून चिडवतायत आणि काकू पण ह्या जो शुभांगी बहिणींच्या सासूबाई आहेत त्या पण इथं खुश आहेत सगळ्या आमच्यासोबत असल्यामुळं. ह्या पण आमच्या फॅमिली फ्रेंड तुम्ही पहिल्यांदाच पाहताय. ह्या आहेत ठाकूर बहिणी, सूर्यमाताई नाव आहे त्यांचं. त्या थोड्याशा उशिरा आल्या तर सगळ्यांना हाय करतायत. इथं आता औक्षणाचा कार्यक्रम चालू झालेला आहे, कारण खूप जण 7 फॅमिली असल्यामुळं प्रत्येकजण सगळ्यांना ओवाळण्यामध्ये बराच वेळ जातो. एक एक जण करून सगळ्यांना राखी बांधतायत, कोणी गिफ्ट आणलेले आहेत, कोणी लिफाफे देत आहेत. अशा पद्धतीने हा कार्यक्रम सुरू आहे. इथे राजस्थानमध्ये सुद्धा राखी पौर्णिमा हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपल्याकडे भाऊबीज मोठी असते, पण इकडं राखी पौर्णिमेला आवर्जून प्रत्येक बहीण भावाकडे जाते, राखी बांधते. अशा पद्धतीनं खूप मोठा सण असतो आणि सुट्ट्या पण असतात 2-3 दिवस. आता इथंही आमचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आम्ही पहिले सगळे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी राहत होतो, तेव्हा काही असं सामूहिक रक्षाबंधन होत नव्हतं. पण जवळजवळ गेल्या 15 वर्षापासून आम्ही चित्तोडमध्ये सेटल झालेलो आहोत सगळ्या फॅमिली. तर तेव्हापासून अखंडपणे हा प्रोग्राम आम्ही मिळूनच साजरा करत आहोत. राखी पौर्णिमेचा सण म्हणलं की आपल्या सर्वांची 8-10 दिवसापासून आधीच तयारी सुरू होती. आम्ही पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की आम्ही राख्या वगैरे खरेदी केल्या, त्याच्यानंतर मिठाया वगैरे काय बनवायच्या, प्रत्येकाची मिठाई सेम होऊ नये म्हणून चर्चा करणं, काय घालायचं, गिफ्ट काय द्यायचे, असं 8 दिवस आमची सगळ्यांची चर्चा यावर चालू होती. सगळ्यांनी खूप वेगवेगळ्या मिठाया बनवून आणल्या, तुम्ही पाहिल्याच असतील आधीच्या क्लिपमध्ये. आणि छान वाटतं असं सगळं सोबत आलं की मग आपल्याला आपण आपल्या कुटुंबापासून दूर आहोत याची जाणीव थोडीशी कुठं तर कमी झाल्यासारखी वाटते. तसं तर आम्ही पोस्टानं महाराष्ट्रात पण राख्या भावांना पाठवून दिलेल्याच होत्या. आमच्या सगळ्यांच्या मिस्टरांसाठी सुद्धा त्यांच्या बहिणींच्या राख्या आम्हाला पोस्टानं कुरिअरनं इथं पोचलेल्या होत्या. त्या पण आम्ही एकमेकींकडनं बांधून घेतल्या राख्या. आमच्या मुली बाहेर शिकतायत तर त्यांनी पण आपल्या भावांसाठी राख्या पाठवून दिलेल्या होत्या. त्या पण हा प्रोग्राम तिथं खूप मिस करतात हॉस्टेलवर, पण लांब असल्यामुळं काही छोट्या मोठ्या सणांसाठी त्यांना येणं होत नाही. पण आम्ही व्हिडिओ कॉलिंग वगैरे करून त्यांना प्रोग्राम दाखवतो आणि त्यांना इथं असल्याचा फील येतो.
आता इथं शुभांगी वहिनी आलेल्या आहेत. ह्या आहेत शुभांगी वहिनी. तर ह्यांच्याच घरी आजचा प्रोग्राम त्यांनी अरेंज केलेला आहे.
वहिनींनी आणि त्यांच्या मुलांनी आज नाश्त्याची पण तयारी करून ठेवलेली आहे. गरम गरम नाश्ता बनवणार आहेत आणि पहा आता काय नाश्ता आहे तो. वहिनींच्या सासूबाईंना खूप छान वाटते असं सगळ्यांना एकत्र पाहून. त्यासाठी आम्ही दरवर्षी जवळजवळ ह्यांच्या घरीच येत असतो, कारण त्या थोडं आता वयस्कर आहेत, तर त्यांना काही येणं शक्य नाही आमच्या घरी. त्यामुळं मग सगळ्यांना त्या घरीच इथं त्यांच्या शुभांगी वहिनीच्याच घरी बोलवतात. भावासोबतच राजस्थानमध्ये भाऊजाईला पण राखी बांधली जाते, त्यामुळं आम्ही बऱ्याच लेडीजला पण राख्या घेऊन आलेलो आहेत आणि आम्ही एकमेकींना पण सर्वजणी राख्या बांधत असतो. एकमेकींना राख्या बांधल्यामुळं सर्वांच्या हातामध्ये खूप साऱ्या राख्या झाल्या होत्या. हात असा राख्यांनी भरून गेला होता.
सगळ्या लेडीजची एकमेकांना राख्या बांधण्यासाठी, कुंकू लावण्यासाठी लगबग चालू होती, कारण बराच उशीर झालेला होता. परत एकमेकींच्या मिठाया कुठल्या कशा झाल्या त्या टेस्ट करून पाहणं, कॉम्प्लिमेंट देणं, यातही मजा फार असते. मोठ्या सणांमध्ये बाजारात भेसळ वगैरे मिठाईमध्ये असते, म्हणून आम्ही शक्यतो बाहेरच्या मिठाई अवॉइडच करतो. आता इथं मुलांचं पण रक्षाबंधन चालू झालेलं आहे. ही ऐश्वर्या, श्रद्धा आणि स्वीटी दिसेल पुढे तुम्हाला अनुवहिनींची. त्या एकमेकींना राख्या बांधतायत, मिठाई चारतायत. कुठलाही प्रोग्राम फोटो सेशनशिवाय कंप्लीट होतच नाही, त्याच्यामुळे इथं मुलींचे फोटो काढणं चालू होतं. आम्ही खूप फोटो काढले वेगवेगळ्या पोज घेऊन, मुलांसोबत औक्षण करताना असे बऱ्यापैकी खूप फोटो काढून झालेले होते आमचे. सगळ्यांना भूकही लागलेली होती आता खूप. सगळेजण एकमेकांच्या मिठाया टेस्ट करून पाहत होते. आता सगळ्यांचंच मिठाई खाणं चालू होतं आणि खूप सगळ्या मिठाई खाऊन झाल्यामुळं आता सगळ्यांना असं वाटू लागलं होतं की आता काहीतरी तिखट व्हायला पाहिजे म्हणून. आणि शुभांगी वहिनींनी मस्त नाश्त्याचा बेत केलेला होता सगळ्यांसाठी. त्यांच्या मुलीने ऐश्वर्याने सगळ्यांसाठी मस्त पकोडे बनवले, गरम गरम सॉस पकोडे असा आमचा नाश्ता चालू होता. आणि सोबतच आणखी उरलेल्यांचं रक्षाबंधनाचा प्रोग्राम तर चालूच होता, तो काही लवकर संपणारा नव्हता. अशा पद्धतीने आता आमचा नाश्ता सुरू आहे.
इकडं बघा काय चालू आहे तुमचं.
आम्ही पकोडे करायला.
अरे वा, गरम गरम मस्त पकोडे बनायले.
येस.
कशाचे पकोडे आहेत?
हे मेथीचे. मेथीचे.
मेथी.
येस, मेथी गोटा.
छान, मस्त. काय काय बघू, काय काय बनवलंय. अरे वा, छान आहे की.
शुभांगी वहिनी सर्वांना आग्रह करून नाश्ता देत आहेत. हे काल माझ्या भावाचं गिफ्ट आलेलं आहे. तर लहान्या भावाने हे गिफ्ट माझ्यासाठी पाठवलं आणि मोठ्या भावाने पैसे पाठवलेले आहेत. तर हे पहा, खूप सुंदर गिफ्ट आलेलं आहे आणि मला खूप आवडलं हे. आणि मिनलच्या पण भावाने त्यांना पैसे पाठवून दिलेले आहेत. तर चला आता इथंच व्हिडिओची एंडिंग करत आहोत. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.